यंदा मृग नक्षत्रापूर्वीच पाऊस जोरदार बरसल्याने शेतकऱ्यांनी उघडीप दिल्यानंतर मृग नक्षत्रातच पेरणी केली असून निलंगा तालुक्यात खरीप हंगामाची जवळपास 85% पेरणी पूर्ण झाली आहे. सोयाबीन पिकाचे बेरा क्षेत्र अधिक असले तरी उडीद व मुगाचे क्षेत्रही वाढले आहे. सध्या पावसाने उघडीप दिल्यामुळे पेरणी झालेल्या क्षेत्राला पावसाची गरज असून शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. काही भागात बियाणे उगवले नसल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट ओढावले आहे. तुरीचे क्षेत्र 22,282 हेक्टर असले तरी प्रत्यक्षात पेरा 10,522 हेक्टरवरती झालाय. यंदा तुरीचे क्षेत्र निम्म्या प्रमाणात घटले आहे. यंदाच्या खरीप हंगामामध्ये सर्वदूर पाऊस झाला. मे महिन्याच्या मध्यानंतर जोरदार पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रात पेरणी केली आहे. आतापर्यंत 85% पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. मुगाचे क्षेत्र 1000 असले तरी 1215 हेक्टरवरती पेरा झाला आहे. उडीद 1110 हेक्टर पेरा असला तरी 1161 हेक्टरवरती प्रत्यक्ष पेरा झाला आहे. यंदा उडीद पिकाचा पेरा वाढला आहे. सर्वाधिक पेरा असणाऱ्या सोयाबीन पिकाचे क्षेत्र 69,511 हेक्टर असून प्रत्यक्ष पेरा 60,335 हेक्टरवरती झाला असून 5,000 हेक्टरने सोयाबीनचे क्षेत्र घटले आहे. आतापर्यंत तालुक्यात 74,418 हेक्टरवर खरीप हंगामाची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. खरीपाच्या पेरण्या वेळेमध्ये झाल्या असल्या तरी आता शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा लागली असून आर्द्रा नक्षत्राकडे डोळे लागले आहेत. दररोज जोरदार वारे वाहू लागत असल्यामुळे आकाशात काळे ढग दिसत असले तरी पाऊस पडत नसल्यामुळे पेरणी केलेल्या हलक्या प्रतीच्या जमिनीला सध्या पावसाची गरज आहे. तालुक्यात ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात असून मे महिन्याच्या 11 तारखेपासून पाऊस लागून राहिल्यामुळे पिकाची परिस्थिती सध्या समाधानकारक आहे. चांगल्या प्रतीच्या जमिनी असलेल्या शेतकरी सध्या पेरणी करत असून बहुतांश भागात खरीपाची पेरणी पूर्ण झाली आहे. यांत्रिकीकरणामुळे सध्या मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरद्वारे शेतकऱ्यांनी पेरणी केली असून अतिशय कमी प्रमाणात बैलाच्या तिफनवरती पेरणी झाली आहे. पावसाने काही दिवसांपासून उघडीप दिली असून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा लागली आहे. तर तालुक्यातील रामलिंग, मुदगड, खडक उमरगा, गुराळ, अंबुलगा, विश्वनाथ, औराद शहाजानी, बुजरुकवाडी, माकनीथोर, सिंदखेड, अंबुलगा या गावातील महाबीज, महागुजरात सीड्स, ODSF agro यासह आदी कंपनीचे सोयाबीन बियाणे उगवण झाली नसल्याची तक्रार जवळपास 39 शेतकऱ्यांनी कृषी विभागाला संबंधित शेतकऱ्यांनी दिली असून सर्वच बियाणे सोयाबीन आहे. त्यामुळे याबाबतचा अहवाल तात्काळ सादर करावा असा आदेश तालुका कृषी कार्यालयाने दिला आहे. शेतकऱ्यांनी आणखी शेतकऱ्यांचे बियाणे उगवले नसल्याच्या तक्रारी कार्यालयात प्राप्त होत आहेत. तेव्हा शेतकऱ्यांनी ज्यांचे बियाणे उगवले नाहीत त्यांनी कृषी विभागाकडे तक्रार करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.